Good morning YouTube family. तर तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आज सकाळच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या लाईव्हला जे कोणी असेल त्यांनी लाईक करा, मेसेज करा. नवीन असेल तर चॅनेलला माझ्या सबस्क्रायबर करा. आणि रात्रभर इतका पाऊस, इतका पाऊस आहे ना मित्रांनो, खूप पाऊस आहे. अक्षरशः नदीला इतका पूर आलेला आहे ना, म्हणजे जे छोटा पूल असतो त्या पुलावरून पूर्ण पूल पाण्याखाली गेलेला आहे. आणि मोठा मोठ्या पुलाला आता थोडंसं पाणी लागायला लागलेलं आहे. भीमा नदीला इतका पूर आलेला आहे ना मित्रांनो. आणि रात्रभर आमच्या इकडं पाऊस चालू आहे. कोणाकडं पाऊस वगैरे आहे का? खूप पाऊस आहे आमच्याकडं रात्री रात्रीपासून. तुमच्या इकडं कोणाकडं आहे का पाऊस वगैरे काही? सर्वांचा चहा नाश्ता वगैरे झालं का? जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी लाईक करा, मेसेज करा, कमेंट करा. अजून सुद्धा पाऊस चालू आहे बाहेर, अजून सुद्धा सारखा पाऊस आहे कंटिन्यू, रात्रभर लागून राहिलेला आहे पाऊस. अक्षरशः नदीला पण इतका पूर आलेला आहे ना. तुम्हाला ब्लॉग येईनच, ब्लॉगमध्ये बघा तुम्ही, व्हिडिओ टाकणार आहे, व्हिडिओ अपलोड करणार आहे एच एस लॉगला, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ आपला की नदीला आमच्या इथं किती पाणी आलेलं आहे, किती पूर आलेला आहे नदीला पूर्ण. नमस्कार संजय दादा, कसं आहे पावसाचं थैमान? पावसाने अगदी रौद्र रूप घेतलेले आहे डायरेक्टली. नदीला पण इतका पाणी आलेलं आहे आमच्या. लाईक डन, thank you दादा, thank you like केल्याबद्दल thank you. अजून लाईव्हला आपल्या कोण असेल त्यांनी लाईक मेसेज करा, चॅनेलला पण सबस्क्रायबर करा. खूप पाऊस आहे संजय दादा, तुमच्याकडं कसं आहे पावसाचं? रात्रीपासून कसं आहे पाऊस तुमच्या इकडं? लाईव्हला आहेत त्यांनी मेसेज करा, लाईक करा. आणि पावसाचं रूप कसं आहे तुमच्या इकडं अजून सुद्धा? आमच्या इकडे रात्रीपासून जो पाऊस कंटिन्यू चालू आहे तर अजूनपर्यंत पाऊस चालू आहे अक्षरशः. आता सुद्धा पाऊस बाहेर पडतोय.
रुपेश दादा काय म्हणतात? Breaking news. कशाची दादा ब्रेकिंग न्यूज? पावसाची का? रात्रीपासून खूप पाऊस आहे. अक्षरशः नदीला, आमच्या इथे नदीला पूर आलेला आहे नदीला. कल्याण डोंबिवलीत आलं पूर. हो दादा, इथं सुद्धा रात्रभर एवढा पाऊस आहे ना, कंटिन्यू पाऊस चालू आहे, अजून सुद्धा पाऊस चालू आहे. अक्षरशः नदीला पूर आलेला आहे. व्हिडिओ टाकणार आहे मी चॅनेलला, व्हिडिओ बघा तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, चॅनेलला टाकणार आहे व्हिडिओ की पाणी कसं प्रवाह वाढतोय त्या पाण्याचा. आता माझे मिस्टर व्हिडिओ काढायला गेले ते इथं व्हिडिओ काढून आल्यावरती आपल्या चॅनेलला व्हिडिओ पडणार आहे, तुम्ही व्हिडिओ बघा एच एस लॉगला, तो पण चॅनेल आहे आपला. अक्षरशः एवढं पाणी आलंय ना नदीला, बघूनच भीती वाटते अशी. कारण का रात्रीपासून, काल पण पाऊस होता, परवा पण पाऊस आणि रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, पाऊसच बंद नाहीये. ताई तुमचं गाव कोणतं? दादा राजगुरुनगर आहे, राजगुरुनगर. मी हेडिंग टाकलंय बघा ना आपलं, राजगुरुनगर मध्ये खूपच पाऊस आहे. तर खरंच खूप पाऊस आहे तुमच्या इकडं. कल्याण डोंबिवलीत आला पूर. हो पूर आलाच असेल, कारण आता इथंच आमच्या इथं आलंय तर मुंबई साईडला तर भरपूर पाऊस असेल. पूर आला की पूर आला आहे की काय? हो दादा पूरच आलेला आहे प्रशांत दादा. <laughs> पूरच आलेला आहे. व्हिडिओ येईल आपला तो संध्याकाळपर्यंत आपल्या चॅनेलला व्हिडिओ येईल. तुम्ही पाहू शकता की कसं नदीला पूर आलेला आहे. आता पाहिलं मी, त्रिशा फॅमिलीने लाईव्ह घेतला होता ना, तेव्हा त्यांच्या लाईव्हमध्ये पाहिलं एक व्यक्ती पाण्यात उडी मारायला बघतोय. पाणी एवढं नदीला पाणी आलेलं आहे, त्याला हे इकडनं सांगतात आहे की पाण्यात जाऊ नको जाऊ नको, तरी तो व्हिडिओ काढण्यासाठी पाण्यात उतरतोय. त्याला हे सांगतात इकडनं जाऊ नको जाऊ नको, चाललाय पाण्यात तो. भाजी बाई कुठे आहे? आहे ती बाबाकडे गेली. मी आपलं थोडा वेळ म्हटलं लाईव्ह चालू करावा, दहा पंधरा मिनिटं लाईव्ह घेणार आहे, काय जास्त वेळ नाही घेणार. हो चहा झालेला आहे, तुमचा झाला का चहा सर्वांचा?
लोक अशी. विशाल दादा काय म्हणतात, बाबा कुठे गेला? बाबा काय म्हणायचंय दादा, विशाल दादा? विठ्ठल भाऊजी नमस्कार. विठ्ठल भाऊजी, कसं आहे पावसाचं रौद्र रूप? गुड मॉर्निंग वहिनी. गुड मॉर्निंग भाऊजी. पावसात पाठवू नको. पावसात नाही ती बाबा वरतीच आहे. पाऊस कशाचा, आमच्या इथं पाऊस नाही लागत. बाहेर पडलं की पाऊस. हर्ष हर्ष बाबा, अच्छा हे का? विशाल भाऊजी ते व्हिडिओ काढायला गेलेले आहेत तिथं. आपल्या भीमा नदीला पूर आलेला आहे, पूर्ण जुना पूल पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळं ते आणि त्रिशा फॅमिली लोक तिथं आहेत, जरा थोडा वेळ थांबले ते. येतील, आपल्या चॅनेलला व्हिडिओ येईन. कसं आहे पाऊस पाणी रात्रीपासून? दाजी कुठे आहे? आहेत आहेत, दाजी पण आहेत. इतका पाऊस आहे ना, रात्रीपासून खूप पाऊस आहे. नदीला अक्षरशः पूर आलेला आहे. हो, काळजी तर घेतच आहे. आता पण पाऊस चालू आहे. विठ्ठल भाऊजी तुमच्या इकडं तिकडं तर भरपूरच असेल. कुठे घरी का काय तुम्ही गेले ऑफिसला? लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि चॅनेलला जर नवीन असेल तर चॅनेलला पण माझ्या सबस्क्रायबर करा. पटापट मेसेज करा. लाईव्ह काही मी जास्त वेळ घेणार नाहीये, थोडाच वेळ घेणार आहे. पाऊस खूप आहे. हो हो, पाऊस खूप आहे भाऊजी. रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. इतका पाऊस आहे ना, चांगला जोराचा थैमान घातले त्या पावसाने. <laughs> रौद्र रूप घेतलंय अक्षरशः. नदीला पण इतका पूर आलेला आहे ना, मी व्हिडिओ पाहिला थोडासा, ह्यांनी सकाळी मोबाईलमध्ये काढून आणला होता व्हिडिओ. व्हिडिओ पाहिला, अक्षरशः भीती वाटते. काल नदीला पाणी नव्हतं एवढं, काल उगाच थोडं थोडं पाणी होतं आणि रात्रीत एवढा पाऊस झालाय की एवढं पाणी वाढले नदीला. तो छोटा पूल होता तो पूर्ण पाण्याखाली पूल गेलेला आहे तो. ओके दादा, प्रशांत दादा ओके. नवीन असेल त्यांनी चॅनेलला मेसेज करा आपल्या लाईव्हला सर्वांनी.
खडकवासला धरण ओव्हरफ्लो. हो दादा, बातम्या पाहिलेल्या आहेत मोबाईलला. म्हणजे अजून मोबाईल एवढा नाही पाहिला, पण थोडं थोडं बातम्या पाहिलेल्या आहेत. पुण्यात पण सगळं पाणी पाणी झालेलं आहे. सिंहगड वगैरेचे रोड पाण्याखाली गेलेले आहेत. थोड्याशा बातम्या पाहिल्यात, त्याच्यातच समजले. अवघड आहे पावसाचा, खूपच पाऊस आहे रात्रीपासून. पण पाहिजे पाऊस पाहिजे लोकांना, काही काही लोकांना पाऊस पाहिजे नाही. आता पाऊस झाला तरच लोकांची पुढची शेतीची कामे होऊ शकतात ते. सगळीकडे खूपच पाऊस आहे. <laughs> हो हो जी, सगळीकडे खूपच पाऊस आहे. पाऊसच पाऊस, जिकडे बघा तिकडं पाणीच पाणी, जिकडे बघा तिकडे पाऊसच पाऊस आहे. ताई, तुमचे गाव कोणते? राजगुरुनगर दादा, समतन दादा, राजगुरुनगरचे आहे मी. तुम्ही कुठून बोलता? जर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला माझ्या सबस्क्रायबर करा. माझे कपल कॉमेडी व्हिडिओ आहेत. एकदा चॅनेलला व्हिजिट करा. व्हिडिओ जर आवडले तर नक्की पहा दादा आणि चॅनेलला पण सबस्क्रायबर करा. मी नाशिकवरून बोलतोय. ओके दादा, ओके. नाशिकला कसा आहे पाऊस? आर्मीमध्ये आहे मी. अच्छा, ओके दादा, सॅल्यूट तुम्हाला पहिला तर माझ्याकडून तुम्हाला सॅल्यूट. आर्मीमध्ये तुम्ही तुम्ही आहात म्हणूनच आपण आमच्यासारखे लोक असे घरात बसून शांतपैकी आहेत. नाशिकला पाऊस कसा आहे दादा? पाऊस पाऊस. Thanks ताई म्हणतात ते. ओके दादा, thanks कशासाठी तेव्हा. तुम्ही आहात म्हणून तर आम्ही आहेत ठीक व्यवस्थित. पाऊस आहे ताई, पण मी आता ड्युटी ड्युटीवर आहे. अच्छा, ओके दादा, पाऊस तर सगळीकडेच आहे. इकडं पण खूप पाऊस आहे दादा. लडाखला, अरे बापरे, लडाखला आहे का तुम्ही? <laughs> नाशिकचे आहेत तुम्ही आणि लडाखला आहेत. धन्यवाद दादा. चॅनेलला जर माझ्या सबस्क्रायबर केलं नसेल दादा तर नक्की चॅनेलला माझ्या व्हिजिट करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर सबस्क्रायबर करा, नक्की सबस्क्रायबर करा. आणि एखाद्या आपल्या व्हिडिओंना कमेंट वगैरे पण करत जावा सर्वांनी. तुमचे मिस्टर काय करतात दादा? त्यांचा टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे.
लाईव्हला लाईक करा पटापट. लाईक किती झालेले आहे आपल्या लाईव्हला? तीनच लाईक दिसतात ते मला. लाईव्ह लाईक किती झालेले आहेत सांगू शकता का मला कोणी? मला तर तीनच लाईक दिसतात ते. घरी नाही राहत का मॅम? घरीच आहे दादा. समाधान दादा, घरीच आहे. आमचं स्वतःचं घर आहे दादा. हर्षू कुठे गेली? हर्षू बाबांकडे आहे भाऊजी. तिची आज तब्येत ठीक नाहीये जरा, बाबांकडे आहे ती. तिला जरा सर्दी, ताप, खोकला चालू आहे थोडंसं रात्रीपासून. मग बसली बाबांपाशी. काय बाहेर आता बाहेर निघण्याचं काय कारणच नाही. पाऊस येतोय, सगळीकडे पाणी झाले, पार्किंगमध्ये पण पाणी ओलं ओलं झाले सगळं. मावशीन ते काय करताय? काय नाही, आता बसले ते टी व्ही पाहत. आता काय करणार आहे पावसाचं? त्यांचं आपलं चाललेलं असतं. टी व्हीला कीर्तन वगैरे लावतात सकाळचं आणि पाहत बसतात. हर्षू कुठं गेली? बाबा बाबापाशी आहे भाऊजी, विठ्ठल भाऊजी बाबांपाशी बसली आहे. मावशीन ते काय करताय? टी व्ही पाहताय ते. टी व्हीला त्यांचं आपलं सकाळचं चालू असतं. तेच तेच मेसेज रिपीट येत आहेत तुमचे विठ्ठल भाऊजी. चला, लाईव्ह मी बंद करते. भेटू आपण नंतरच्या लाईव्हमध्ये. नंतर नाही या सर्व सर्वांनी लाईव्हला. आम्ही दोघंजण लाईव्ह घेऊ नंतर न दुपारचा. तर सर्वांनी लाईव्हला या. आणि आता जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला माझ्या सबस्क्रायबर करा. कपल कॉमेडी व्हिडिओ आहेत. आणि आता जे सर्वजण माझ्या लाईव्हला आहेत त्यांनी सर्वांनी. मुलगी आहे का एखादी चांगली लग्नासाठी? अरे बापरे! <laughs> समाधान दादा, तुमचं लग्न नाही झालेलं का? मुलगी मुलगी कायशीची हो. शोधला शोधायला लागतं, असं थोडं सांगता येते आपल्याला ना. मुलगी शोधावी लागते दादा. लाईव्हला पटापट लाईक करा सर्वांनी. आता मी लाईव्ह बंद करणार आहे. ओके <laughs> ओके म्हणतात ते. ओके, चला तर चॅनेलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. आणि मी आता लाईव्ह बंद करणार आहे आणि भेटूया आपण दुपारच्या लाईव्हमध्ये. मी दुपारी पण लाईव्ह घेणार आहे. आम्ही दोघंजण लाईव्ह घेऊ, तर सर्वांनी आपल्या लाईव्हला या. आणि आतासाठी तुम्हाला सर्वांना बाय बाय.